भंडारकवठेचा सुपुत्र जोपासतो उत्तम रांगोळी कला. भंडारकवठे गावचे सुपुत्र, सोलापूर ST महामंडळात मेकॅनिक म्हणून काम करणारे सुरेश बिराजदार हे उत्तम रांगोळी कला जोपासत समाज प्रबोधन करत आहेत. शासनाने केलेल्या आवाहनातून ऑपरेशन सिंदूर, स्वदेशी वस्तू या विषयांवर भारतीय स्वातंत्र्य दिन तसेच श्रावण मासानिमित्त सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात उत्तम रांगोळी कला साकारून जनजागृती केली. सदर रांगोळी कला साकारण्यासाठी त्यांनी 15 किलो रांगोळी वापरून रात्री 12 ते पहाटे 4 वाजेपर्यंत उत्तम कलेची सेवा बजावली आहे. सुरेश बिराजदार हे भंडारकवठे गावचे रहिवासी असून 18 वर्षांपासून रांगोळीची उत्तम कला जोपासत आहेत. ते ST महामंडळात 34 वर्षांपासून मेकॅनिक म्हणून नोकरी करत आहेत. ते मेकॅनिकची नोकरी करत आतापर्यंत ग्रामदैवत श्री महासिद्ध मंदिर भंडारकवठे, श्री सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी उत्तम रांगोळी काढून समाज प्रबोधन केलेले आहेत. यामुळे त्यांच्या रांगोळीची कलेची सर्वत्र कौतुक होत आहे.